नमस्कार मित्रांनो, मी Akshay Katkar, founder and director Amaze Group. मित्रांनो, आपण मागील वेळेस बघितलं की जुना फ्लॅट विकत घेतला पाहिजे की नवीन फ्लॅट विकत घेतला पाहिजे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की नवीन फ्लॅटबद्दल. फ्लॅट विकत घेताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायदेशीर तपासणी. प्रोजेक्ट रेरामध्ये नोंदणीकृत आहे का? रजिस्ट्री आणि खरेदी पावती व्यवस्थित आहे का? तसेच फ्लॅटवरती कोणतेही बंधन किंवा लोन नाही याची खात्री घेणे आवश्यक आहे. लोकेशन आणि परिसरही काळजीपूर्वक पाहावा. शाळा, हॉस्पिटल, मार्केट, सार्वजनिक वाहतूक जवळ आहेत का? परिसर सुरक्षित आणि शांत आहे का? आणि भविष्यात परिसर विकसित होण्याची शक्यता किती आहे? फ्लॅटची बांधकाम गुणवत्ता तपासणे महत्त्वाचे आहे. स्ट्रक्चर मजबूत आहे का? पाणी, वीज, लिफ्ट, पाईपलाईन व्यवस्थित काम करतात का? तसेच नॉईज किंवा ओलसरपणाच्या समस्या नाहीत याची खात्री करावी. ताबा मिळण्याची स्थिती पहा. फ्लॅट रेडी आहे की अंडर कन्स्ट्रक्शन आणि ताबा मिळायला किती वेळ लागू शकतो? सोयी सुविधांवरती लक्ष द्या. पार्किंग, सुरक्षा, जिम, स्विमिंग पूल, गार्डन आणि भविष्यातील मेंटेनन्सचा खर्च किती येईल याचा अंदाज ठेवायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण बघूया की किंमत आणि फायनान्स ही आणखी महत्त्वाची बाब आहे. फ्लॅट तुमच्या बजेटमध्ये बसतो का? बँक लोन मिळणे सोपे आहे का? तसेच नोंदणी, मेंटेनन्स आणि टॅक्स सारखे अतिरिक्त खर्च लक्षात घ्या. वास्तुशास्त्र ही एक महत्त्वाचा घटक आहे. मुख्य दरवाजा, बेडरूम, किचन, लिव्हिंग रूम योग्य दिशेत आहेत का यावर लक्ष द्या, कारण वास्तू अनुकूलतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते. शेवटी भविष्यातील मूल्यवाढ विचारात घ्या. परिसर, नवीन डेव्हलपमेंट किंवा शहर विस्तारामुळे फ्लॅटची किंमत वाढण्याची शक्यता किती आहे? एकत्रितपणे सांगायचे तर फ्लॅट विकत घेण्यापूर्वी कायदेशीर कागदपत्रे, बांधकाम गुणवत्ता, लोकेशन, सोयी, ताबा, किंमत, वास्तू आणि भविष्याचे मूल्य या सर्व गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. या गोष्टीमुळे तपासल्यामुळे तुमची गुंतवणूक सुरक्षित आहे की फायदेशीर ठरते हे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, जर तुमच्या मित्रांना कुणाला फ्लॅट घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.